shetkarichbrandrahnar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर मी तुमचा मित्र तुमचं सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. प्रभाकर सोनवणे, राहणार अमळनेर, नवीन कायगाव, गोदावरी गोदाकाठावरील हे गाव, तेथील हे शेतकरी आहे. मित्रांनो, यांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर हा धंदा उभा केलेला आहे आणि कॉम्पिटिशनच्या युगामध्ये टिकावं. हे बघा मित्रांनो, सध्याच्या स्थितीला कॉम्पिटिशन खूप आहे आणि ह्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये टिकावं यासाठी यांनी अशा रसवंतीचा वापर कर करणे योग्य समजले आहे, जी लाकडापासून बनवलेली आहे आणि तिला अ, कुठलाही इतर खर्च नाही आहे, मी पेट्रोल नाही, डिझेल नाही आणि स्वतः त्यांनी या रसवंतीचा वापर करून आपल्या जे शेतीमधले जे बैल आहे त्या बैलाचा सुद्धा वापर करून यांनी आपलं रसवंतीचा जो धंदा आहे तो कशा पद्धतीने चालवलेला आहे हे आपण व्हिडिओमध्ये पाहतच आहे. rasvanti लाकडाची त्यांनी बनवून घेतली आणि आपल्या शेती शेतीलाच जो बैल आहे त्या बैलाचा ते वापर करत आहे. बैलाचा उपयोग करून ही rasvanti विना खर्चाची चालू केली आणि उतरत्या वयामध्ये दुसरा धंदा करू शकत नाही म्हणून काकांनी हा धंदा जोपासलेला आहे आणि रसवंतीपासून त्यांना प्रपंच चालेल इतके पैसे ते वर्षाकाठी या धंद्यापासून कमवत आहे, <clears throat> अशी काकांची माहिती आहे. हे बघा मित्रांनो, काकांपासून जेवढं त्यांचं हातपाय वगैरे चालू शकते त्या प त्या पद्धतीने त्यांनी स्वतःचा धंदा उभा केलेला आहे आणि अशा पद्धतीने धंदा चालू आहे. ज- जर जर ही rasvanti आवडली किंवा त्या रस अ, रूटला त्या मार्गावर ल कोणी गेलेच तर या रसवंतीला अवश्य भेट द्या. म्हण <clears throat> म्हणतात ना की यशाला यशाला शॉर्टकट नसतो, तो या काकांनी शुद्ध करून दाखवलेला आहे मित्रांनो. अशा पद्धतीने काकाची कहाणी आहे आणि हो, काकांचा स्वभाव चांगला असल्यामुळे तेथे अ- ऊसाच्या ट्रक थांबतात, तर त्या ट्रकचे चालक काकांना ऊस तसाच मोफत देऊन टाकतात. कारण की मित्रांनो, नेहमीचे संबंध आणि नेहमीचे सर्व काही गोष्टी असल्यामुळे काकांचा तिथं स्वभाव या ट्रक चालकांना सुद्धा आवडलेला आहे. अशा पद्धतीने हे काकाचं जीवन आहे आणि इथले येणारे जाणारे लोकसुद्धा काकांना खूप अशा चांगल्या प्रकारे अ, सहयोग करतात, सपोर्ट करतात आणि जे ऊस आहे त्यांना ते ऊससुद्धा ते ते अशा ट्रक जे लागेल राहतात मित्रांनो, त्या ट्रकवाले ऊसाची एखादी मुळी काकांचा स्वभाव पाहून, का काकाचं उतरतं वय पाहून काकांना तसेच मोफतपणे दिले जाते. अशा पद्धतीने काकांनी आपला धंदा स्वतः चालू केलेला आहे आणि हा धंदा त्यांनी आता कमीत कमी वीस वर्षापासून काका हा धंदा निवडलेला आहे आणि ह्या धंद्यापासून त्यांचं प्रपंच चालवत आहे. आणि अशा पद्धतीने हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल, शे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काकांची rasvanti होता होईलपर्यंत जितकी होईल तितकी फॉरवर्ड करा, प इतरही लोकांपर्यंत ही rasvanti जाऊ द्या मित्रांनो. आणि काकांना द- काकांच्या उतरत्या वयामधलं जे अ, कष्ट आहे ते पण कळू द्या मित्रांनो. जे जेव्हा.